हॅलो.
हॅलो.
हा.
राजेंद्र फाळके बोलताय ना?
हो, बोलतोय.
नमस्कार सर, मी ऋषिकेश नळगुणे बोलतोय letsupp मराठीमधून.
हा, बोला. नमस्कार.
सर आता तुमचे BRS मध्ये तुम्ही निघालाय अशा बातम्या आहेत, तर त्याबद्दल तुमच्याशी त्या संदर्भात बोलायचं होतं.
हा, बोला ना.
काय म्हणजे ह्या चर्चा ज्या सुरू आहेत त्या खऱ्या आहेत का किंवा काय? तुम्ही खरंच राष्ट्रवादी सोडणार आहात का?
कोणत्या चर्चा?
तुम्ही भारत राष्ट्र समितीमध्ये निघाला आहात तुम्ही, अशी चर्चा आहे.
नाही, काय तसं काही विषय नाहीये. माझी कुणाशी चर्चा पण नाहीये.
बरं, म्हणजे चंद्रशेखर रावांशी तुमची चर्चा वगैरे झाली अशा काही बातम्या आहेत, म्हणून म्हटलं एकदा फक्त तुमच्या.
आणि नाही, त्या चुकीच्या आहेत बातम्या सगळ्या.
चुकीच्या आहेत.
हो हो.
मग तुम्ही राष्ट्रवादीमध्येच राहणार आहात.
हो हो हो. माझं बॅक हिस्ट्री पाहिली तर लक्षात येईल.
अच्छा, कारण आता हे सगळं रयतचा जो वाद झाला किंवा बाजार समितीचा जो वाद झाला त्याच्यावरून पण तुम्ही नाराज आहात असं बोलतो सांग.
नाही, काही नाही, काही कारण नाही. काय कारण नाही.
जे तुमच्या घराच्या बाहेर काल सगळ्या जो गोंधळ झाला.
एक फार किरकोळ आहे तो विषय. राजकारणामध्ये अपडाऊन चालू असतात, हार जीत असते चालू.
अच्छा.
त्याच्यामध्ये जे कोणी काही संचालक फुटले असतील तर त्याच्यावर ऍक्शन घेऊ आपण.
हम्म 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 हम्म.
पक्षशिस्त सगळ्यांनीच पाळली पाहिजे.
बर.
आणि पक्षशिस्त नाही पाळेल त्याला पक्षात नाही ठेवायचं. साधा सोपा विषय.
हम्म. आणि रयत शिक्षण संस्थेचा जो वाद झाला म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला बाजूला, म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला पदावरून बाजूला करण्यात आलं ना, त्यामुळे पण तुम्ही नाराज आहात.
काय वाद झाला त्याचा? नाही, काय नाही, कोणी सांगितलं असं तुम्हाला? असं मी तर कधी म्हटलेलो नाहीये, कारण त्याची रयत शिक्षण संस्थेची दर 3 वर्षांनी निवड असते.
हम्म हम्म हम्म.
मी 6 वर्ष तिथं काम केलं. यावर्षी मी मागणी केली नव्हती, फॉर्मही घेतला नव्हता, फॉर्मही भरला नव्हता.
हम्म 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 हम्म.
आणि सर्वस्व शेवटी नेते ठरवतात ना.
बर बर बर.
कुठल्या कुठल्या क्षेत्रात काम करायचं हे नेतृत्व ठरवतं, आपण नाही ठरवत.
मग तुमच्या या बाजार समितीच्या याच्यानंतर मग पक्षश्रेष्ठींची काय चर्चा झाली?
नाही, अद्याप तर नाहीये. काल तर विषय झालेला आहे तो, काल परवा.
हम्म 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 हम्म. म्हणजे
पण माझी साधी सोपी सिस्टीम आहे. त्या त्या विभागाचे जे लोकप्रतिनिधी आहेत
हम्म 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 हम्म.
त्यांना जो रिपोर्ट अपेक्षित आहे तो जिल्हाध्यक्ष म्हणून मी वरती पाठवणार.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. म्हणजे अजितदादांशी किंवा प्रदेशाध्यक्षांशी वगैरे काही चर्चा झाली या संदर्भात?
मी इंटरफेअर नाही नाही नाही, पहिलं लोकप्रतिनिधी तिथं आहेत, त्यांचं काय मत आहे ते पहिलं वरती जाईल. हा विषय काय एखाद्या पक्षीय पदाधिकाऱ्याला
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
पक्षातलेच काही कार्यकर्ते त्यांचं म्हणणं मांडत असतील तर ते काही फार वावगं नाही. मांडण्याच्या काही पद्धती आहेत, त्यांची पद्धत चुकीची असू शकते,
हं, हं, हं. बर.
पण त्याचा अर्थ
या पद्धतीबाबत मग तुम्ही पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करणार आहात का? किंवा हे कोण असेल याच्या मागं वगैरे असं काही तुमचं?
ते मला कोण आहे हे माहिती जरी असलं ना तरी पक्ष शेवटी मोठा करायचा असतो.
हं. हं, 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 हं.
घरातला एखादं लहान पोरग मांडीवरती घाण केली म्हणून आपण त्या मांडी कापून टाकत नाही किंवा त्यालाही बाजूला करत नाही.
हं, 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 हं. हं, हं, हं.
सगळ्याला घेऊनच पक्ष मोठा करायचा असतो.
अच्छा. म्हणजे ह्या सगळ्या
तशी काय भूमिका नाहीये. आणि ते आंध्रचं वारं आपल्याकडे आहे, पण माझा त्यांच्याशी सुतराम संबंध नाहीये, माझी कोणाशी चर्चा पण नाहीये.
बर, बर. हं, हं. हं. बर, बर.
आणि माझा इतिहास जर बघितला तर पवार साहेबांना सोडून मी कधी राजकारण केलेलं
आगामी वाटचाल राष्ट्रवादीतूनच असणार आहे तुमची.
नाही. राष्ट्रवादी म्हणण्यापेक्षा सुद्धा शरद पवार जिकडे आहेत तिकडे राहणार.
अच्छा.